नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक 1 मार्च 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे 320 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला 1800 रुपयांपासून 1900 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. मोठा कांदा 1600 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज कांदे 1400 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत, तर मिडियम साईज कांद्याला 1200 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज सोलापूर येथे मिळालेला आहे. गोल्टा कांदा 1000 रुपयांपासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे, तर गोल्टी कांद्याला 800 रुपयांपासून 900 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे 700 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोड कांद्याला 500 रुपयांपासून 600 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.